मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे जसं की जनावरं असतात, जनावरं म्हणजे कोणते आपले, ज्यामध्ये गाय असेल, शेळी असेल, बैल किंवा जे पण पशुधन आहे आपलं, ज्यामध्ये कोंबड्या असतील, तर हे जे सर्व आपलं शेतकऱ्यांचं पशुधन आहे त्यावरती जर वन्य प्राण्यांचा हल्ला झाला, म्हणजे जसं काय वाघ असेल, बिबट्या, अस्वल यांचा जर हल्ला झाला तर ते हल्ला झाल्यानंतर आपल्याला काय असणार आहे मित्रांनो, एक सरकार जे आहे नुकसान भरपाईची योजना चालवत आहे मित्रांनो. सरकार नुकसान भरपाईची योजना जी चालवत आहे त्यासाठी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोण पात्र असतील, कसा अर्ज करायचा, कोणते कागदपत्र लागतात आणि किती भरपाई मिळते, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर सगळ्यात सुरुवातीला मित्रांनो योजना काय आहे ते समजून घेऊया आपण. तर मित्रांनो, ही योजना आहे महाराष्ट्र शासनाच्या वन विभागामार्फत राबवली जाते, ज्यामध्ये तुमचं जनावर एखाद्या वन्य प्राण्याच्या हल्ल्यामुळे जर दगावलं गेलं मित्रांनो, तर तुम्हाला सरकारकडून एक ठराविक रक्कम भेटते. ठराविक रक्कम म्हणजे काय असणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला गाय जर गायीवर हल्ला झाला तर वेगळी रक्कम असेल, शेळीवर हल्ला झाला वेगळी रक्कम असेल, कोंबड्यावर वगैरे हल्ला झाला तर वेगळी रक्कम असेल, बरोबर. ही भरपाई जी आहे ती गाय, बैल, शेळी, कोंबडी या वेगवेगळ्या पशुधन जे असतं आपलं, त्या शेतकऱ्याच्या पशुधनासाठी तुम्हाला ही भरपाई मिळते. यानंतर योजनाच्या पात्रता आणि अटी काय असणार आहेत मित्रांनो. पात्रता बघा, नुकसान झालेलं जनावर तुमचं स्वतःचं असावं, म्हणजे काय, तुमचं स्वतःचं जनावर आहे याचा पुरावा इन the sense की तुम्ही शेजारी शेजारी सांगू शकतात किंवा तुमचं जनावर आहे तुम्हाला त्याची ओळख पटावी लागेल. त्यानंतर मित्रांनो घटनेची माहिती म्हणजे काय, ही घटना जर झाली वन्य प्राण्यामुळे आपल्या शेळीवरती, बैलावरती किंवा कोंबड्यावरती हल्ला झाला तर 24 तासामध्ये तुम्हाला काय करायचे, ही माहिती जी आहे स्थानिक वन विभाग, जो तुम्ही ज्या एरियामध्ये राहता तिथलं वन विभाग आणि पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली असावी, बरोबर. यानंतर या गोष्टी झाल्यानंतर तुमचा पंचनामा महत्त्वाचा असणार आहे मित्रांनो. पंचनामा असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार आहे. यानंतर अर्ज प्रक्रिया काय असेल ते तुम्हाला सांगतोय मित्रांनो. बघा, पहिली गोष्ट स्थानिक वन अधिकारी जे असतील त्यांना आपल्याला कळवायचं आहे. 2 नंबरचं आहे की बाबा पशुवैद्यकीय अधिकारी जे आहेत त्यांच्याकडून आपली जनावरे मृत्यू पावले याचा एक दाखला असेल ते प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून, म्हणजे डॉक्टरकडून तुम्हाला. यानंतर आहे पंचायत सदस्य, म्हणजे काय, तलाठी असतील, वनरक्षक असतील यांच्याशी संपर्क साधून, म्हणजे काय तलाठी, गावातले तलाठी असतील ज्या गावामध्ये तुमची ही घटना झाली, त्यानंतर तिथले वनरक्षक असतील यांच्याशी संपर्क साधायचा आणि तुम्हाला पंचनामा तयार करून घ्यायचा आहे मित्रांनो, बरोबर. आता याचा फॉर्म भरताना तुम्हाला हे पंचनामा लागणार आहे, त्यानंतर तुमचं आधार कार्ड लागेल, जनावराचा फोटो लागेल मित्रांनो, मृत्यू प्रमाणपत्र म्हणजे जनावराचा जो मृत्यू झाला आहे त्यामध्ये पशुवैद्यकीय अधिकाऱ्याकडून घेतलेलं प्रमाणपत्र हे लागणार आहे. त्यानंतर पंचनामा रिपोर्ट लागेल आणि बँक पासबुकची झेरॉक्स, जेणेकरून तुम्हाला त्या अकाउंटवरती तुमचे पैसे येतील, जनावराचा जो एक्सपायर झाल्याचा लाभ आहे तो तुम्हाला त्या अकाउंटवरती येईल, बरोबर. आणि हा जो अर्ज आहे हा अर्ज ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे मित्रांनो. यामध्ये बघा जनावरांच्या प्रकारानुसार काय काय आपल्याला काय काय भरपाई असणार आहे. गाय व बैल जर गेला त्याच्यामध्ये तर 30,000पर्यंत तुम्हाला भरपाई भेटते. त्यानंतर शेळी व मेंढी जर असेल तर 3,000पर्यंत भरपाई मिळते आणि कोंबडी असेल तर 500 रुपयापर्यंत मित्रांनो तुम्हाला तिथे भरपाई मिळते, बरोबर. आता ही रक्कम जी आहे ती वेळोवेळी बदलत राहणार आहे, शासनाच्या निर्णयानुसार कमी जास्त होऊ शकते. ते आपण त्या त्या टाईमला जेव्हा फॉर्म भरतो त्या टाईमला आपण ते चेक करू शकतो, बरोबर. मित्रांनो आणखी एक महत्त्वाचं म्हणजे काय, मी याच्यासाठी एक जी प्रिंट काढली, आता मी वाचून तुम्हाला सांगतोय सगळ्या गोष्टी, कारण की सगळ्या पूर्ण गोष्टी बरोबर असायला पाहिजेत, यामुळे तुम्हाला काय सांगितलं मी वाचून बरोबर दाखवतो आहे ते, बरोबर. तर यामध्ये बघा डॉक्युमेंट्स आणि फॉर्म कसा भरायचा, हे ऑनलाईन असणार आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही असाल तुम्ही तर तुम्हाला जे डॉक्युमेंट्स मी सांगतोय ते डॉक्युमेंट्स जर असतील तुमच्याकडे तर तुम्हाला Sonai Enterprises मदत मिळेल. म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात कुठेही आहात तर तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरून मिळेल मित्रांनो, बरोबर. सगळ्यात सुरुवातीला परत एकदा डॉक्युमेंट सांगतोय, डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत ते लक्षात घ्या. पहिलं काय, घटना झाल्यापासून आपल्याला 24 तासाच्या आतमध्ये कळवायचं आहे. 2 नंबर आहे की मृत जनावराचे शव म्हणजे जे डेड बॉडी बोलू शकतो आपण, ते हलवल्याचे अर्जदाराचे प्रमाणपत्र लागेल. अर्जदाराचे बँक खाते तपशील लागणार आहे मित्रांनो, जे बँक अकाउंट असेल ते लागणार आहे अर्जदाराचे. त्यानंतर मित्रांनो गावाचे सरपंच किंवा ग्रामसेवक तलाठी जे असतील वनरक्षक यांचा एक पंचनामा लागणार आहे मित्रांनो, आणि पोलीस खात्याचा पंचनामा लागणार आहे. म्हणजे काय की पोलीस डिपार्टमेंटला तुम्हाला हे याची पोलीस डिपार्टमेंटला काय करणार आहे, तुम्हाला याची एक तक्रार दाखल करायची आहे आणि त्याचा एक पंचनामा किंवा FIR जो आपण बोलतो तर त्या सर्व गोष्टी तुम्हाला लागतील. या व्यतिरिक्त मित्रांनो कोणाला जसं मी सांगितलं व्हिडिओ अगोदर की जर कोणाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही संपर्क साधू शकता. म्हणजेच तुम्हाला तुमच्या जनावर जे गेलेलं आहे त्याची तुम्हाला ते परत तर येणार नाही आहे, पण त्या बदल्यात तुम्हाला थोडीफार भरपाई होऊ शकते, आर्थिक मदतसुद्धा होऊ शकते. त्या जनावराचा मृत्यू झालेला हे आपण परत तर घेऊ शकत नाही, बट तुम्हाला आर्थिक मदत होऊ शकते. या व्यतिरिक्त मित्रांनो वेगवेगळ्या बऱ्याच जे कठीण प्रसंग असतात, कठीण प्रसंगासाठी शासनाकडून आपल्याला मदत मिळते. यामध्ये प्रसंग वेगवेगळे असतील, प्रत्येक प्रसंगासाठी तुम्ही आधी चेक करू शकता की आपल्याला याच्यासाठी काही मदत वगैरे मिळते का, बरोबर. यानंतर हा व्हिडिओ जर आवडतोय तुम्हाला, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि सोबतच लक्षात ठेवा, Sonai Enterprises तुम्हाला सर्व योजनांची, सर्व डॉक्युमेंट्सची महाराष्ट्रात कुठेही असाल तर तुम्हाला ती पूर्णपणे मदत केली जाते. यामध्ये तुम्हाला शेतकरी असेल, विद्यार्थी असेल, बिझनेस पर्सन असेल किंवा तुमचा जॉब करणारा व्यक्ती असेल, यांच्यासाठी सर्व गोष्टीची जे कागदपत्र असतील, वेगवेगळ्या सेवा असतात त्याबद्दल Sonai Enterprises मदत करते. तर आजच संपर्क करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.